निलिमा ताई, काय सांगितलं होतं? मला तिखट जेवण चालत नाही.
आणि मी सुद्धा सांगितलं होतं, मला दाण्याचं कूट चालत नाही.
अनिश करणार षडयंत्राला सुरुवात. निलिमा काकूचा व्यवसाय झाला बंद. ashok mama या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अनिशचं हे बदललेलं रूप पाहून घरातले सर्वच जण आता थक्क झाले आहे. यातच अनिश भैरवी आणि निलिमा काकीला तिचा पॅच यातच अनिश निलिमा काकू आणि भैरवीला व्यवसायामध्ये मागे पाडण्याचा प्रयत्न करत आहे आणि यामध्येच राधा वहिनी आणि किशा मामा देखील त्याची साथ देत आहे. त्यामुळे अनिश अशोक मामांच्या विरोधात जाऊन सगळ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. तर अनिशचा हा डाव भैरवी आणि अशोक मामा यांच्या आयुष्यात नक्की काय वळण आणेल हे बघण्यासाठी ashok mama ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचा channel Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.